चल धरा मोबाईल फोडा, मग संपर्क होऊन द्यायचा नाही, बाकी काय.
मोबाईल फोडले त्यांनी माझ्या.
जाऊ दे रे बाबा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, तुम्ही जाऊ दे, जाऊ दे. बरोबर जाते ते, जाऊ दे. त्या फक्त त्याला लक्ष राहू दे तिकडच्या.
त्याला शेपटी नाही म्हणून
म्हणजे.
Heel, nail, छोडो, नेल, फाईल.
थांबा थांबा, ए त्याला आणू नका.
अं, घटना अशी घडली की मी बारा वाजूस तर जागाच होतो. मी मोबाईल बघत होतो. त्याच्यानंतर काय आलं, मी म्हणलं दरवाजा वाजला म्हणून म्हणलं खाड दिशी वाजला म्हणून मी आरडलो, कोण आहे कोण आहे म्हणून तर त्यांनी दार तोडलं. द- ती एक एक बिजगरी होती ती तुटली आणि त्याच्यानंतर लगेच ते आत घुसले. आत घुसले का ते लगेच चाकून ते काढले. मग त्याच्यानंतर मी घाबरलो. मी म्हणलं काय नाही नाही बुवा, आम्हाला काय हानमार करू नका. त्याच्यानंतर मग ते बाया माणसाकडे गेले. बाया माणसाला म्हणलं त्यांना काय लागत ते देऊन टाक बाबा, हानमार बाया माणसाला हाण नका म्हणलं. मी चार बारा तेल माणूस द्या द्या, बाया माणसाने नाही आहे नाही आहे चालायचं. त्याच्यामध्ये ते नाही म्हणजे मुक्का मार दिला आम्हाला.
अहो, मस्त म्हणतो मारू नका, पण तरी मारतात ना.
मारलं त्याला मारते तिने.
हा.
हा, मग.
अजून असलं दाखवा म्हणजे अजून.
हा, अजून आहे.
आणि मग मग अजून असलं तर नसलं तर कुठून द्यायचं म्हणून तुम्हाला? नसलं तर कुठून द्यावं म्हणलं?
सरळ म्हणायचं, घरात काय नाही घेऊन जा तुम्ही.
माझ्या खिशात
मग सगळं मोकळंच होतं ना.
हे आहे, हे आहे, हे काढून
हातार बंद असते ती.
अहो, ते.